समतेसाठी आपलं सर्वस्व जीवन अर्पण केलं, त्या शाहूराजांना मानाचा मुजरा. केलं सुरू. आधी नमन जिजा मातेला, आधी नमन जिजाऊ शिवबाला, ज्योतिरावाना, बाबासाहेबांना, डफावर थाप तुणतुण्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहू राजांचे गातो गुणगान जी जी जी, शाहू राजांचे गातो गुणगान जी जी जी. धन्य धन्य शाहूजी राजा, धन्य धन्य शाहूजी राजा, झटला देश काजा, सुखी केली प्रजा, लोकराजे म्हणती सर्व तया, पाहुनी कार्य तयांचे खास, करूया नमन त्यांचे चरणास जी जी जी, करूया नमन त्यांचे चरणास जी जी जी. 26 जून 1874ला कागलवाडीला बाल जन्मला, आनंद झाला माता राधाईला, आनंद झाला जयसिंग रावाला, यशवंत ठेवले नावाला रजी जी जी, यशवंत ठेवले नावाला रजी जी जी. मार्चच्या 17 तारखेला, मार्चच्या 17 तारखेला 1884ला दत्तक घेतला कोल्हापूरच्या राजघराण्याला, पुत्र हा आनंदीबाईचा झाला, शाहू हे ठेवले नावाला रजी जी जी, शाहू हे ठेवले नावाला रजी जी जी. फेडियर गुरुजींनी शिक्षण दिदले शाहू राजाला, खरोखर शाहू राजा हा, राजा हा विद्या प्रवीण झाला हो. शाहू राजाला माझा प्रणामा पहिला, शाहू राजाला माझा प्रणामा पहिला. भारतभर हे भ्रमण करोनी, भारतभर हे भ्रमण करोनी समाज त्यांनी पाहिला, खरोखर समाज त्यांनी पाहिला, अनर्थ हा जागोजागी दिसला हो. शाहू राजाला माझा प्रणामा पहिला, शाहू राजाला माझा प्रणामा पहिला. अनर्थाचे मूळ हे अज्ञान दूर करण्याला, खरोखर दूर करण्याला शिक्षणाचा प्रसार त्यांनी केला हो. शाहू राजाला माझा प्रणामा पहिला, शाहू राजाला माझा प्रणामा पहिला. आरोग्याचे महत्व जाणून मल्लांना दिले स्फुरण, दिले स्फुरण हो जिरा जिरा जी जी. बहुजनी गुण हेरून 50% दिले आरक्षण, दिले आरक्षण हो जिरा जिरा जी जी. वसतिगृह दिले काढून, समता ही दिले रुजवून, दिले रुजवून हो जिरा जिरा जी जी.
1920 सालाला माणगावला विचार त्यांनी मांडला बाबासाहेब महामानव होणार, दलितांचे कैवारी ठरणार, समता ही भारतात येणार जी जी जी, समता ही भारतात येणार जी जी जी. शाहूंची वाणी खरी झाली, शाहूंची वाणी खरी झाली, त्यांची विचारशैली घटनेत उतरली, लोकशाही नांदे आज भारतात, सामाजिक न्याय सारे मागतात, हक्क सारे ज्याचे त्याला मिळतात जी जी जी, हक्क सारे ज्याचे त्याला मिळतात जी जी जी. गरिबांचे कैवारी झाले महामानव भले, रसिकराज खले कीर्ती ही असे साऱ्या जगतात, जन त्यांना अभिवादन करतात, शाहीर हे कवण अजून गातात जी जी जी, शाहीर हे कवण अजून गातात जी जी जी. या उठा तुम्ही बंधू आणि भगिनीनो, शाहूस घ्याव जाणून, जिजाऊन जीवन संपूर्ण, ध्येयास करुणिया पूर्ण, आदर्श धडे आम्हा पुढे ठेवून, सर्वास गेले सोडून. म्हणून सर्वांनी एकच गोष्ट ध्यानात ठेवायची आहे, स्वार्थाचे बंध तोडून त्याग करून वर्तले.